आता गाव बिघडवण्यासाठी या जरानंग्यासारखे पाटील उदयास आले. आणि जे काय कायदा लागू झाला ना, मी म्हणते त्या कायद्याचं स्वागतच केलं पाहिजे की आता पाटील, पोलीस पाटील आणि पाटील तेच की पाटीलकी मिरवण्यासाठी आता परीक्षा द्यावी लागते बरं का. बाकी तुमच्या या पाटीलकीला काहीच महत्व नाही, तुम्हाला कुत्रं पण खात नाही, तुम्हाला काहीच नाहीये त्या पाटीलकीमध्ये, अजिबात तुम्हाला इज्जत नाही, अब्रू नाही, काहीच नाही या. परंतु ज्या वेळेला परीक्षा देऊन तुम्ही पोलीस पाटील, आणि कुणी पण होतं, सगळ्यात महत्वाचं याला संविधान म्हणतात. संविधान काय आहे ना समजून घ्या. कोळी, माळी, धनगर, चांभार, कुंभार बर का, बौद्ध, कुणीही होऊ शकतं परीक्षा दिली की पोलीस पाटील. त्यामुळं आता तुमची पाटीलकी गेली, तुमची पाटीलकी हे असले आता गाव नासवायची कामं करायला लागली, जसा हा करतोय ना धर्म नासवायची कामं करायला लागली, तर तुमच्या पाटीलकीला काही एक महत्व नाही आणि काही अर्थ पण नाहीये. पण ताई तुम्ही एवढं परखडपणे बोलता की लोकांना खटकत असेल. हो जळतात ना, मग माझे चार चार पाच पाच लग्न लावून देतात, हिचे दहा दहा लग्न झालेले, तिचे चार चार लग्न, खोट्या I D काढतात आणि माझी बदनामी करतात. खूप लोक आहेत असे खूप. आणि काही तर बायका पण आहे, बायका पण आहेत, म्हणजे बायकांना सुद्धा खपत नाही माझं प्रखर बोलणं, माझं प्रखर बोलणं, माझं सत्यवादी बोलणं, किंवा मला जर काही अध्यात्माची माहिती असेल आणि ती जर मी सांगितलं त्याच्यातही त्यातही त्या बोलतात की मी किती श्रेष्ठ आहे असं ती सांगण्याचा प्रयत्न करते. मी कधीच स्वतःला श्रेष्ठ मानत नाही. या पृथ्वीवर कुणीही श्रेष्ठ नाही, आपण सगळे पापी आहोत, कुणीच श्रेष्ठ नाही, अजिबात नाही, एवढं लक्षात ठेवा. खरी बातमी पोचवणाऱ्या निर्भीड व्यक्तिमत्व संगीताताई, धन्यवाद संदीप दादा. स्वतःचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि त्यांचं असं आहे की दुसऱ्याचं कसं बिघडेल, त्याच्यामुळे आपण असे चुकीच्या लोकांचं म्हणजे कमेंट वाचून किंवा काय त्यांचं त्यांना त्यांचं महत्व का वाढवून द्यायचं आपण. मला सांगा, <clears throat> Shahaji Shahaji राजे हे मराठवाड्यातले होते, राजमाता जिजाऊ ह्या विदर्भातल्या होत्या. अरे हे दोन्हीही जे विभाग आहेत ना याला एक वारसा लाभलेला आहे हो. आणि हा जरांग्या आणि याच्यासारख्या काही नासक्या पिलावळी हा वारसा मिटवण्यासाठी धडपड करतायत मला असं वाटतं. अरे तो हिंदुत्वाचा वारसा या लोकांनी पुढे आणलाय, या लोकांनी तो निर्माण केलाय वारसा आणि आपल्याला तो पुढे न्यायचा आहे. तर ही लोक पुढे न्यायचं नाही यांना, यांना तो वारसा मिटवायचा आहे, त्याच्यासाठी यांची धडपड चाललेली आहे. जरानंग्याची, त्या धसची, श्रीरसागरची, तो चंदनचोर बाप्पा बजरंग, काय नाव ठेवलेलं आहे त्याचं बघा.
शशिकला ताई बोलते, ताई तुम्ही निडर आहात, त्याचे बरोबर संस्कारी पण आहात, त्याचबरोबर संस्कारी पण आहात. खूप खूप धन्यवाद. जीवनधारा काय बोलतायत? सत्यभामा ताई पोस्ट पाहिल्या, तिथं पण कमेंट पाहिल्या, तुझं नाव कमेंटमध्ये आहे. अच्छा, मी नक्की वाचेल त्यांची त्यांची पोस्ट. ताई तुम्ही निडर आहात, त्याचबरोबर संस्कारी पण आहात. धन्यवाद. लाईक करा सगळ्यांनी. <laughs> श्रुती पवार ताई, जरांगे पूर्ण सत्यानाश केला महाराष्ट्राचा, जाती जातीत भांडणे लावून. खरे खरे ताई. हाय, जातीवाद खूप वाढत जा जात आहे. खरे खरे, <clears throat> खूप वाढला जातीवाद, खूप.